श्रीदेवी सातेरी देवस्थान ट्रस्ट वेंगुर्ला यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी नवरात्रीचा हा दुसरा दिवस आहे आणि या नवरात्रीमध्ये अनेकविध विविध गावातील भजन मंडळ या ठिकाणी भजन सादर करीत आहेत. श्रीदेवी सातेरी देवस्थान ट्रस्ट यांच्या परवानगीने या ठिकाणी आर्थिक साक्षरता अभियानाअंतर्गत जनजागृतीसाठी जनता सेवा मंडळ परवाडा यांच्या माध्यमातून या ठिकाणी जनजागृती संदर्भात एक गजर या ठिकाणी आम्ही सादर करतोय. लोक हो, आपल्याला माहिती आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी भारताची सर्वोच्च बँक आहे, या बँकेकडून सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 25 आर्थिक साक्षरता केंद्र चालू आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वेंगुर्ल्यामध्ये त्यातलं एक केंद्र वेंगुर्ला तालुक्यात आहे आणि या वेंगुर्ला तालुक्यातील केंद्रामध्ये कुडाळ, वेंगुर्ला आणि देवगड असे 3 तालुके येतात आणि या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे असोसिएट रिझर्व्ह बँकेचा हा जो प्रोजेक्ट आहे तो संपूर्ण गावागावामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हाच आर्थिक साक्षरतेचा कार्यक्रम आम्ही आमच्या गजरातून सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. शासन योजना आल्या हो दारोदारी. मंडळी, शासनाच्या बऱ्याच योजना सर्वसामान्य लोकांसाठी अगदी कमी पैशामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याच आम्ही या गजरातून सादर करण्याचा प्रयत्न करतो. शासन योजना आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची. शासन योजना आल्या हो दारोदारी, आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची आर्थिक साक्षरता, झाली सर्वांच्या गरजेची. मंडळी, आर्थिक साक्षरता म्हणजे नेमकं काय? आर्थिक या शब्दामध्ये अर्थ म्हणजे पैसा. ज्या माध्यमातून आपल्याकडे पैसा येतो आणि तो आपण अनेक कारणांसाठी खर्च करतो, तर या पैशाचं आर्थिक नियोजन आणि त्याची अंमलबजावणी आपल्याकडे असली पाहिजे. आमच्या आर्थिक साक्षरता कार्यक्रमातून आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतो की प्रत्येक व्यक्ती काही ना काही काम करत असतं, कोणी मजुरी करतं, कोणी नोकरी करतं, कोणी व्यवसाय करत असतं आणि या प्रत्येकातून मिळणारं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न त्यातून किमान 25% रक्कम आपण बचत केली पाहिजे. म्हणजे आमच्या समीकरणाद्वारे असं लक्षात येईल की आपल्याकडे उपलब्ध असलेल्या उत्पन्नापैकी 25% रक्कम आपण बचत केली तर ही बचत ठेवायची कुठे? त्यासाठी आपल्या गावागावामध्ये, तालुक्यामध्ये विविध प्रकारच्या बँका आहेत, पोस्ट ऑफिस आहेत, ज्या ठिकाणी आपण बचत खातं उघडून त्यामध्ये आपली बचत ठेवू शकतो. आणि म्हणूनच 2014 साली शासनाने जनधन खातं काढलं, झिरो बॅलन्सवरती अकाउंट ओपनिंगचं खातं ही सुविधा आपल्यासाठी दिली. ती एवढ्यासाठीच की सर्वसामान्य लोकांना सुद्धा ते खातं उघडता यावं आणि त्यात आपली बचत करता यावी. कर पैशाची बचत तू भविष्यासाठी, कर बचत पैशाची तू भविष्यासाठी, नको उधळू रे धन अनावश्यक गरजांसाठी, अनावश्यक गरजांसाठी, नको उधळू रे धन अनावश्यक गरजांसाठी. हे लक्षात घ्या, माणसाच्या गरजा या दोन प्रकारच्या आहेत. एक म्हणजे आवश्यक आणि दुसरी अनावश्यक. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या गरजांसाठी प्रत्येक मनुष्याला अगदी जन्मल्यापासून म्हातारपणापर्यंत खर्च हा करावाच लागतो. मग अनावश्यक ते काय? आपल्याला असलेली व्यसनं, छंद हे सगळे अनावश्यक गोष्टी आहेत आणि या व्यसनांपायी स्वतःला किंवा इतरांच्या आरोग्याला कुठलाही फायदा नाही आणि म्हणूनच अशा अनावश्यक गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि ज्या आवश्यक गरजा आहेत त्यासाठीच आपला पैसा वापरायचा आहे. नको करू रे धन अनावश्यक गरजांसाठी, कर गुंतवणूक तू आपल्या कुटुंबासाठी, कर गुंतवणूक तू आपल्या गरजांसाठी. आर्थिक साक्षरता आली सर्वांच्या गरजेची. शासन योजना आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता आली सर्वांच्या. समजून तू घे रे हे जीवन अनमोल. पहा, आपलं जीवन, रोजचं आयुष्य किती महत्वाचं आहे, अनमोल आहे. आणि म्हणूनच कुठल्या वेळी काय, कुठे, कधी काय घडेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून शासनाने सर्वसामान्य लोकांसाठी अगदी कमी पैशामध्ये काही विमे आणलेले आहेत. त्यातला पहिला विमा आहे PMSBY, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना, ज्याचा वार्षिक प्रीमियम, वार्षिक हप्ता फक्त 20 रुपये आहे. आणि या 20 रुपये वार्षिक हप्त्यामध्ये 2 लाखाचं विमा संरक्षण, अपघाती विमा संरक्षण प्रत्येक माणसाला मिळू शकतं. आपण आपल्या ज्या बँकेत बचत खातं आहे, पोस्ट ऑफिसमध्ये असेल तरी त्या ठिकाणी जाऊन आपण PMSBYचा फॉर्म भरू शकतो आणि अपघाती संरक्षण 2 लाख मिळवू शकतो. याचा फायदा असा आहे, अपघातानंतर विमेदाराचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला 2 लाख रुपये विमा संरक्षण मिळतं. एवढंच नव्हे तर अपघातामध्ये एखाद्या व्यक्तीला पूर्णतः अपंगत्व आलं तरी सुद्धा 2 लाख रुपये मिळतात. आणि अपघातामध्ये व्यक्ती जिवंत आहे पण अंशतः अपंगत्व आलं तर अशा वेळी 1 लाखाचं विमा संरक्षण या योजनेतून मिळतं. त्याचप्रमाणे दुसरी योजना आहे PMJJBY, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना. या योजनेद्वारे वार्षिक 436 रुपयामध्ये 2 लाखाचं विमा संरक्षण मिळतं आणि हे वय वर्ष 18 पासून 50 वर्षापर्यंत. तर या कमी पैशामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी असलेल्या विम्याचे फायदे आपण सर्वांनी घेतले पाहिजे. इथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना आमची विनंती आहे की रुपये 20चा वार्षिक हप्ता असलेली PMSBY योजना का असेना, 2 लाखाचं विमा संरक्षण घेऊन आपण आपल्या कुटुंबाला आर्थिक आधार देऊ शकतो. कारण पैशाने व्यक्तीचं जीवन जरी विकत घेता येत नसलं तरी आपल्याला कुटुंबाला आर्थिक आधार या 20 रुपयातून 2 लाखाचं विमा संरक्षण देऊ शकतं. आणि म्हणूनच समजून तू घे रे हे जीवन अनमोल, नाही भरवसा कधी काय होईल, नाही भरवसा कधी काय होईल. विमाचे वरदान देई आधार संकटी, विमाचे आधार देई आधार संकटी, आर्थिक साक्षरता शासन योजना आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता आली सर्वांच्या गरजेची. या दोन विमा पॉलिसी ज्या सांगितल्या त्याचबरोबर वय वर्ष 18 ते 40 या व्यक्तींसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी शासनाने अटल पेन्शन योजना नावाची योजना काढलेली आहे. कारण आपण जोपर्यंत हातापायाने शाबूत आहोत, आपण काम करू शकतो, आपलं वय आहे तोपर्यंत आपण पैसे कमवू शकतो. पण उतार वयामध्ये आपल्याला म्हातारपणात पैशाची अडचण भासेल, अशावेळी शासनाने प्रत्येक व्यक्तीचा विचार केलेला आहे आणि वय वर्ष 18 ते 40 वयोगटातील व्यक्तींना पेन्शन योजना ठेवलेली आहे. ही योजना काय आहे? आपल्याला वयानुसार पेन्शन प्लान घ्यायचा आहे आणि ही पेन्शन रुपये 1000 पासून रुपये 5000 पर्यंत आहे. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचं वय 18 वर्ष असेल तर त्याला 1000 पेन्शनसाठी फक्त मासिक 42 रुपयाचा हप्ता आहे. एवढंच नव्हे तर रुपये 5000 पेन्शन योजना घेतली तर मासिक हप्ता फक्त 210 रुपये. आजकाल आपण महिन्याला जे रिचार्ज वापरतो 1.5 GB 2 GB, त्यासाठी 250-300 रुपये खर्च होतात. त्यातले जर आपण बाजूला ठेवले, थोडी बचत केली तर त्यातून आपण पेन्शन योजना घेऊ शकतो. आणि या योजनेचा फायदा असा, ज्या व्यक्तीने योजना घेतलेली आहे त्या व्यक्तीला 60 वर्षानंतर पेन्शन चालू होईल.
त्या व्यक्तीच्या निधनानंतर त्याचा जो जोडीदार असेल त्याला ती पेन्शन चालू राहील. एवढंच नव्हे तर त्याचा तिसरा फायदा आहे, विमेदार आणि त्याचा जोडीदार या दोघांचाही मृत्यू झाला असेल तर त्याच्या वारसदाराला एक मोठी रक्कम मिळते. ती रक्कम केवढी असेल आपण विचार नाही करू शकणार. 1000 पेन्शनचा प्लान असेल तर रुपये 1,70,000 रुपये त्या वारसाला मिळतात. 5000 पेन्शन प्लान असेल तर रुपये 8,50,000 रुपये वारसाला मिळतात. म्हणूनच 18 ते 40 वयोगटातील इथे जमलेल्या सर्व भाविकांना माझी एवढीच विनंती आहे, कमी वय असेल तर हप्ता कमी बसतो, म्हणून तुम्ही तुमच्या बचत खात्यातील कुठल्याही बँकेमध्ये जावा, पोस्ट खात्यामध्ये जावा, या विमा पॉलिसी करून घ्या. आहे जग हे सुंदर परिलबाडी फार. या ठिकाणी नवरात्र उत्सव चालू आहे, म्हणजे साक्षात देवीचं रूप आपल्याला 9 दिवस 9 प्रकारे पाहायला मिळतं आणि तिच्या या चैतन्यामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये आपण न्हावून निघतो. आणि हेच देवीचं रूप म्हणजे मुली. शासनाने मुलींसाठी सुद्धा एक छान योजना ठेवलेली आहे, फक्त मुलींसाठी. वय वर्ष 0 ते 10 या वयोगटातील मुलींसाठी आपण ही योजना घेऊ शकतो. सुकन्या समृद्धी योजना असं त्या योजनेचं नाव आहे. या योजनेमध्ये तुम्हाला चक्रवाढ पद्धतीने व्याज मिळतं. व्याजाचा दर आहे 8.20 वार्षिक व्याज दर. आणि या खात्यामध्ये जी रक्कम तुम्ही ठेवाल ती व्याज दर जास्त आणि चक्रवाढ पद्धत असल्यामुळे योजनेतील पैसे वाढत जातात. आणि मुलीचं वय जेव्हा 18 वर्षाचं होईल तेव्हा या योजनेतील 50% रक्कम तुम्ही तिच्या उच्च शिक्षणासाठी काढू शकता. एवढंच नव्हे तर मुली जेव्हा 21 वर्षाची होईल तेव्हा तिच्या लग्न कार्यासाठी आपण या योजनेत साठवलेली सर्व रक्कम तिच्यासाठी काढू शकतो. म्हणून या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने जेवढ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत तेवढ्यांना मी विनंती करेन, आपल्या कुटुंबामध्ये शेजारी ज्या मुली वयवर्ष 0 ते 10 या वयोगटात येतात त्यांच्यासाठी सुकन्या समृद्धी योजना नक्कीच घ्या, तिचं भविष्य उज्ज्वल होईल. आहे जग हे सुंदर परी व्यक्ती फार. आपण डिजिटल साक्षरता, डिजिटल बँकिंग या सगळ्याचा उपयोग करत आहोत. आजकाल प्रत्येक बँकांचे अँड्रॉइड ॲप उपलब्ध आहे. त्यामुळे डिजिटल साक्षरता सुद्धा प्रत्येक व्यक्तीकडे असली पाहिजे. एवढंच नव्हे तर आजकाल जगभराचा आपण विचार केला तर प्रत्येक मनुष्य कुठे ना कुठेतरी फसत आहे आणि म्हणून ग्राहक म्हणून आपली फसवणूक होणार नाही याची खबरदारी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. म्हणूनच कधी कोण फसेल नाही कळणार, कधी कोण फसवेल नाही कळणार, सारा खेळ हा समजून घे सत्वर तत्पर, राई खेळ समजून घे राई सत्वर तत्पर. आर्थिक साक्षरता, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची. शासन योजना आल्या हो दारोदारी, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची, आर्थिक साक्षरता झाली सर्वांच्या गरजेची. या ठिकाणी उपस्थित सर्वांसाठी एक पॉकेट डायरी आणि माहितीपत्रक दिलेलं आहे, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.